तो सुनील, तो सुनील, मैं सुनील, मैं सु, सुनील नेमाने साहेब सुनील नेमाने साहेब सुनील नेमाने बोलत नाही मी एक बोलू का आता तुम्हाला आधी कोणाला बोलणार तु, मी तुम्हाला एक बोलू का मित्र तो सल्ला देऊ का समजून घ्यायचा प्रश्न नाही संतोष कोले पाटलाकडे तेवढी शक्ती आहे एक लक्षात घ्या हॅलो संतोष कोले पाटील कमजोर खिलाडी समजू नका कोले पाटला तुम्ही आज दाखवा ना शक्ती या पण <laughs> ना तुम्हाला आम्ही काय सांगितलं तुम्ही गायर नाक्काचे नेते ना तुम्ही आहो तुमच्या तुम एकाही नेत्यानं हक्कासाठी बोलले आम्ही बोललो फक्त एकमेव नेत्याने संतोष कोले पाटले तवा जयंत पाटले विधानसभेत ते आवाज बुलंद केला होता हे मागच्या वर्षी दोन हजार तुम्ही लक्षात घ्या संतोष पाटलांना बोलले म्हणून कल... तर आज पण गायरण राहिले पाटील संतोष पाटील बोलले नसते तर आला पाटला हा एक संतोष पाटलाच्या संघर्षामुळे आमच्या मार्गी लागला नाही नाही तुम्हाला अजूनही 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 मी तळागाळासाठी साठी जनतेसाठी लढतोय तुमच्या माहिती एवढं तुम्हाला कळलं पाहिजे की आम्हाला एका मंत्रीपदासाठी आम्ही मागणी केली नाही आम्ही तीन मंत्रीपद मागितले सरकारकडे आमची ती लढाई चालू आहे ये। आणि एका मंत्रिपदासाठी माझी मला लाग उद्या जर त्यांनी मंत्रिपद दिलं आणि फायनल जरी केलं तर मी एकटा मंत्रिमंडळ जाऊन बसणार नाही मोठा मला मला नेमाने साहेब तुम्हाला एक सांगतो मी मित्र तो सल्ला देतो